मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या ठिकाणी काही गुण असे होते की सामान्य मनुष्याने जर त्यांचा अभ्यास केला तर त्याचा प्रपंच तर उत्तम होईलच होईल, पण त्याची पारमार्थिक उन्नती देखील त्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे चरित्रकार के व्ही बेलसरे यांनी महाराजांच्या अंगी असलेले हे गुण हेरले. हे गुण जवळपास दहा आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अंगी असणारे हे सगळे गुण आपण महाराजांच्या चरित्र चिंतनाच्या निमित्ताने आता पाहणार आहोत. महाराजांच्या अंगी असणाऱ्या गुणांपैकी पहिला गुण म्हणजे साधी वृत्ती होय. ऐश्वर्य, ऐशाराम, बडेजाव यांचा त्यांना अगदी मनापासून तिटकारा होता.
लोकसंग्रहापूर्वी तर त्यांची राहणी फार साधी होतीच, पण गुरुत्व धारण केल्यानंतर देखील त्यांनी आपली साधी वृत्ती सोडली नाही. त्यांचे कपडे अगदी साधे असत, त्यांचे खाणे अगदी साधे असे, त्यांचे बोलणे अगदी साधे असे. पुष्कळ साधी व हलकी कामे ते स्वतःच करीत. रामाच्या पुढे झाडून काढणे, कधी कधी तेथे सारवणे, मंडळींना स्नान घालणे, त्यांना जेवायला वाढणे, शेतामध्ये खणणे व नांगर धरणे, गायींचा गोठा साफ करणे वगैरे साधी कामं श्री महाराज नेहमी स्वतः करीत असत. आपली योग्यता व आपला दर्जा काय आहे याचा विचार त्यांनी कधी केलाच नाही. वेळ पडल्यास चिखल तुडविणे, दगड हलविणे यासारखी मजुरीची कामं देखील ते करीत. त्याचप्रमाणे वाटेल त्याला, वाटेल त्यावेळी, वाटेल त्या ठिकाणी त्यांना भेटण्याची मोकळीक होती. त्यांना स्वतःचे खाजगी जीवन मुळे नव्हतेच. या साधेपणामुळे अगदी सर्व लोकांना महाराज फार जवळचे वाटत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य किंवा त्यांच्या अंगी असणारा दुसरा महत्त्वाचा गुण म्हणजे लीनता होय. कोणत्याही दर्जाचा मनुष्य त्यांच्याजवळ गेला तरी त्याच्याशी ते अत्यंत लीनतेने वागत. किंबहुना आपल्या बहुतेक सर्व विरोधकांना श्री महाराजांनी आपल्या लीनतेनं जिंकलं असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये उद्धटपणाचा लवलेश देखील सापडत नसे. मोठेपणा, वैभव, ऐश्वर्य आणि लीनता यांचा संगम जगात आढळणं कठीण जातं, पण हा सुरेख संगम त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे आढळतो. अगदी सामान्य योग्यतेचे महंत गोंदवल्यास आले असता श्री महाराज त्यांना बरोबरीच्या नात्याने वागवीत. त्याचप्रमाणे कोणीही वयानं म्हातारा मनुष्य आला तर ते त्याला फार मान देत. संन्याशी लोकांना ते साष्टांग नमस्कार घालीत. त्यांचे एक शिष्य पुढे संन्यासी बनले. त्यांना पत्र लिहिताना श्री महाराजांनी त्या पत्राचा आरंभ असा केला की स्वामी साष्टांग नमस्कार व भागवतास आशीर्वाद.
आपला अभिमान नष्ट करायला या लीनतेसारखं साधन नाही, म्हणून भगवंताच्या नामाला लीनतेची जोड द्यावी असं महाराज वारंवार सांगत. श्री महाराजांचा तिसरा गुणविशेष म्हणजे सहनशीलता होय. त्यांना आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या दिव्यामधून जावं लागलं. निंदा, तुच्छता, अवहेलना, अपमान, आघात वगैरे गोष्टी तर त्यांच्या नित्याच्या अनुभवाच्याच बनल्या होत्या. पण चुकून देखील त्यांनी आपल्या शांत वृत्तीचा भंग होऊ दिला नाही. इतकंच नाही तर स्वतःची निंदा करणाऱ्यांचीही त्यांनी आपण कधी निंदा केली नाही. स्वतःला तुच्छ करणाऱ्यांना कधी तुच्छ केलं नाही. स्वतःचा उघड उघड अपमान करणाऱ्याचा कधी अपमान केला नाही आणि स्वतःवर संकट ढकलणाऱ्यावर उलट कधी आघात केला नाही. अनेक मार्गांनी आपल्याशी विरोध करणाऱ्या लोकांच्या देखील उद्धाराची चिंता महाराजांनी वाहिली. एडिसन म्हणतो की प्रत्येक थोर पुरुषाला आपल्या थोरपणाबद्दल निंदारूपी कर जगाला द्यावा लागतो. निंदक निंदक लोक हे भुंकणारे कुत्रे असतात असं डॉक्टर जॉन्सन म्हणतो. पण स्वार्थानं केलेली निंदा विसरून त्या निंदकाचं लक्ष भगवंताकडे कसं लागेल याचाच प्रयत्न करणाऱ्या श्री महाराजांची ही सहनशीलता किती म्हणून वर्णन करावी. लोकांकडून येणारा मान जितक्या सहजरीतीनं त्यांनी गिळला तितक्याच सहजतेनं लोकांकडून येणारा अपमानही त्यांनी गिळला आणि दोघांनाही सारख्याच आपलेपणानं भगवंतांना भगवंताच्या नामाचं महत्त्व ते जन्मभर सांगत राहिले. श्री महाराजांचा चौथा गुणविशेष म्हणजे निरलसता होय. सकाळी उठल्यापासून रात्री निजेपर्यंत सारखं त्यांचं काम चालू असे. आळुष आळशी मनुष्य त्यांना कधी आवडला नाही. आळसानं आयुष्य फुकट जातं, प्रपंचाची नासाडी होते, मग परमार्थ नाहीसा होईल हे काय सांगायला पाहिजे. आळस, दैन्यपणा आणि कष्टीपणा या तीन करंटेपणाच्या खुणा आहेत. आळसापासून, दैन्यपणापासून, करंटेपणापासून किंवा कष्टीपणापासून माणसानं दूर राहावं असं ते नेहमी सांगत. महाराजांचा देह अगदी खऱ्या अर्थानं त्यांनी पुष्कळ झिजविला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं इतक्या लोकांशी बोलण्याचे श्रम पाहिले तरी आपल्याला अचंबा वाटेल. नेहमी प्रसन्न राहून ते सारखे हालचाल करीत असायचे. त्यामुळे ते जिथे जायचे तिथे उत्साहाचं वातावरण निर्माण होई आणि त्यांच्या बरोबरच्या मंडळींना स्वतःच्या सुखदुःखाचा अगदी विसर पडे.
श्री महाराजांचा पाचवा गुणविशेष म्हणजे संतोष होय. व्यावहारिकदृष्ट्या त्यांनी प्रयत्नाला मोठं स्थान दिलं, परंतु आपल्याला जितका प्रयत्न करणं शक्य आहे तितका केल्यानंतर जे फळ मिळेल त्यात अत्यंत समाधान मांडण्यास त्यांनी शिकविलं. यत्न कसू न करीन मी, यशदे रामा न दे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता, असं आपण म्हणतो ना. त्यामुळं त्यांच्या मनाला काळजी अशी कधी शिवलीच नाही आणि रामानं ज्या परिस्थितीत त्यांना ठेवलं तिच्यात समाधान मानल्या वाचून ते कधी राहिले नाहीत. त्यांच्या ज्ञानाच्या व भक्तीच्या मानानं पाहता त्यांना भेटलेले बहुसंख्य लोक फारच अनधिकारी होते, परंतु आपल्याकडे येणारा मनुष्य भगवंताच्या इच्छेनंच येतो ही त्यांची खात्री असल्यानं त्यांनी त्याबद्दल कधी उपेक्षा किंवा कधी तुच्छता दाखविली नाही. इतकंच नाही तर आपल्या माणसाचं ते फार कौतुक करीत. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अंगचे हे दहा गुण के व्ही बेलसरे यांनी हेरलेले आहेत. आज आपण पाच गुण पाहिले. साधी वृत्ती, त्याच्यानंतर लीनता, त्याच्यानंतर सहनशीलता, त्याच्यानंतर निरलसता आणि त्याच्यानंतर संतोष. या पाचही गुणांचं आपण प्रत्येकाने चिंतन केलं पाहिजे. केवळ श्रवण न करता त्याचं मनन केलं पाहिजे. श्रवणाची खली खरी फलप्राप्ती मननात आहे आणि मननाची खरी फलप्राप्ती ही आचरणात आहे. महाराजांचं चरित्र फक्त श्रवण नाही करायचं, तर महाराजांच्या चरित्राचं चिंतनही करायचं, महाराजांच्या चरित्राचं मननही करायचं आणि महाराजांच्या चरित्रातले जे चांगले गुण आपण आपल्या जीवनात आणणं अत्यावश्यक आहे, ते गुण आपण आपल्या आचरणात सुद्धा आणायचे. मगच आपण महाराजांचे खऱ्या अर्थाने भक्त म्हणून घेण्यास पात्र आहोत. मगच खऱ्या अर्थानं महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर राहील. मगच खऱ्या अर्थानं महाराजांच्या सेवेचा प्रसाद आपल्या सगळ्यांना लाभेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले उर्वरित गुण आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायचेत. आजचं महाराजांचं चरित्र चिंतन आपण महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र चिंतनाकरता उपस्थित होऊयात. सर्वांना एक विनंती आहे की आपण अद्यापही gurukul shiksha हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं विनामूल्य आहे.
आणि हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तिथे एक घंटीचं बटन आहे, बेल बटन आहे, ते दाबा आणि ऑल हा पर्याय निवडा. म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला आपोआप मिळत राहील. सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. महाराजांच्या चरित्राचे जास्तीत जास्त भाग जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. खाली शेअर बटन दिलेलं आहे. व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे भाग जाऊ द्या, म्हणजे त्यांच्याही कानावर ते तुमच्यासारखंच हे महाराजांचं चरित्र नित्य पडेल. आणि आम्ही हा जो उपक्रम आमच्या हाती घेतलेला आहे या उपक्रमाला तुमची देखील आम्हाला थोडीफार मदत होईल. श्रोते हो, श्री महाराजांच्या चरित्राचा आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून जरूर कळवा. प्रतिक्रिया लिहिताना तुमचं नाव आणि गाव लिहायला विसरू नका. आज इथेच थांबूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.